अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी samarth. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर आज आपण श्री स्वामी samarth संदेश पाहणार आहोत. तर चला स्वामी भक्तांनो, श्री स्वामी samarth संदेश आपण पाहूया. ज्यावेळी तुम्हाला बघता समोरची व्यक्ती नम्रतेने ओळख दाखवते किंवा नमस्कार करते, त्यावेळी समजून घ्या की जगातील सगळ्यात मोठी श्रीमंती आपण कमवली आहे. श्री स्वामी samarth. जपणं आणि साठवणं यात फार मोठा अंतर असतं. साठवलं जातं ती संपत्ती आणि जपली जाते ती माणसं. जो आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं, मग ते आनंद किंवा प्रेम असो किंवा दुःख असो. श्री स्वामी samarth. अत्यंत कठीण प्रसंगात होणारा शेवटचा चमत्कार म्हणजे श्री स्वामी samarth. तुमच्या कृपेने दिन उगवे हा स्मरणी तव चरणा करीतो नामस्मरणा. श्री स्वामी samarth. रस्ता चुकणे हे चुकीचे नसते, मात्र चुकत आहे हे समजून जर त्या रस्त्याने चालत राहणे ते चुकीचे आहे. विश्वास ठेवा की श्रम आणि संयम नियम कधीच धोका देत नसतात. श्री स्वामी samarth. संयम ही कडू वनस्पती आहे, पण त्याचे फळ नेहमी गोड असते. श्री स्वामी samarth. चुकीच्या वागणाऱ्याला एक वेळ चुकीची जाणीव करून द्यावी, कदाचित तो आपली चुकी सुधारून चांगले वागू लागेल. मात्र गद्दार करणाऱ्याला मात्र कधीच माफी देऊ नका, कारण तो एक ना एक दिवस पाठीत खंजीर खुपसणार हे कटू सत्य आहे. श्री स्वामी samarth. तर स्वामी भक्तांनो, कसे वाटले आजचे स्वामी संदेश? असे स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. धन्यवाद.